नमस्कार मित्रांनो, हिचं 2 दिवसापासून दुखत होतं. तर एका मित्राने काय सांगितलं मला की लवकर जर गुण यायचा असला, हिला काही दवाखान्यामध्ये काही गुण आला नाही, 2-3 दिवसापासून दुखत येतं. तर मला काय वाटतं, लवकर जर गुण यायचा असला तर मित्राने सांगितलं मला की बायकोला साडीच्या दुकानात घेऊन जायचं म्हणे, आणि त्याने जर गुण आला नाही साडीच्या दुकानामध्ये तर सोनाराच्या दुकानात घेऊन जायचं म्हणे, लवकर गुण येतो म्हणे. तर चला याच्यावर हिची प्रतिक्रिया आपण घेऊ. खरं आहे गं हे मित्र म्हणतो ते?
बरोबर आहे ना मग.
साडी दुकानात फरक पडन जास्त का सोनाराच्या दुकानात फरक पडन?
सोनाराच्या.
बापरे, मग दवाखाने बंद करावं लागेल मग या डॉक्टर लोकायला.
बंद कशा करायची?
मग आता त्याचं तुला दुकानात त्याच्या दवाखान्यामध्ये फरक नाही पडला ना,
मग ते सोन्याचं काहीतरी करू ना आपण.
त्याच्यामुळे तुला फरक पडेल का दवा?
हा.
बाप, चल घे मग.
काय घेऊ?
काम गिम करायला लागेल ना, सोनाराच्या दुकानात जायचं ना आपल्याला.
काम केलं ना दिवसभर काम करून करून लागले मी. ते काड्या आणल्या, गवत आणलं.
बाप, कायच काम केलं तेवढ्याच होईन का तो सोन्याचं काहीतरी होईन? काय होईन सोन्याचं?
मीच करू का? तुमचं नाही का काही? हा.
आता मला बोलायला शब्द डायरी मध्ये कमी पडलेली आहे. सांग काय काय होईन बरं? 200 300 रुपये
काय होईल म्हणजे तुमचे पैसे आणि काही माझे पैसे दोन्ही मिळून होत नाही का?
होते, पण तुला सोन्याचं करायचं आहे, मला थोडं करायचं आहे.
तुमचं कर्तव्य मला काही करण्याचं, मला एकटीला काम होत असतं का?
मस्त बसली झोका खेळती ना, असं बसली नाही होईन का मग काही?
आताच बसले मी.
काय बसली बाबा, चल गवत गवत घेऊ आपण जरसं.
मी नाही घेणार आता, आताच आणलं मी गवत.